माझ्या लहानपणापासून कान्हरवाडीचा शिवा या पैलवानाबाबत मी खूप ऐकायचो. म्हणजे आणि आमचे आप्पा असतील किंवा आमच्या गावचे जे कुस्तीगीर अनेक लोक ही शिवा कान्हरवाडीकराचं नाव आवर्जून, म्हणजे रोज रात्री ज्यावेळेला सगळ्यांची जेवणं खाणं झाल्यानंतर ज्यावेळेला आम्ही एकत्र गप्पा मारत बसायचो, म्हणजे ते गप्पा मारत बसायचे सगळे बुजुर्ग माणसं गावातली आणि मी तिथं ऐकत बसायचो. त्यावेळी शिवा कान्हरवाडीकराबद्दल भरपूर ऐकलं आणि शिवा कान्हरवाडीकराच्या कुस्त्या, त्याच्या लढती, त्याचे किस्से, त्याच्या ताकदीचे किस्से. आप्पा तर म्हणायचे, हा शिवा म्हणजे बाबळीचा बुडका आहे, कान्हरवाडीचा शिवा म्हणजे बाबळीचा बुडका. म्हणजे बाबळीचा बुडका जसा टणक असतो तशा पद्धतीचं त्या शिवाचं कुस्ती किंवा त्याचं शरीर, त्याचं बळ, ह्या सगळ्या गोष्टी. एक दिवस विटेची अष्टमी होती, त्या अष्टमीला मी गेलो होतो, कॉलेजला होतो, कुस्त्याचं मैदान होतं, कुस्तीच्या मैदानाला गेलो, मैदान चालू झालं आणि अचानक कुस्तीचे जे निवेदक आहेत शंकरअण्णा पुजारी, त्यांनी अनाऊन्समेंट केली की याच समयाला याच तालुक्याचा भूमिपुत्र, कधी काळी ज्यानं अजमेर गाजवलं आणि यशवंतराव चव्हाण साहेबाची शाबासकी मिळवली, तो शिवाजी मदने कान्हरवाडीकर या मैदानावर उपस्थित राहत आहे. हे वाक्य ज्या क्षणी मी ऐकलं त्या क्षणी माझ्या अंगावर शहारे उभा राहिले आणि त्याच वेळेला एक उंचापुरा धिप्पाड, पांढरी धोट कपडे, हातामध्ये रुमाल आणि असा रुबाबात चालणारा मल्ल, पुढं हलगीवाले हलगी वाजवत आहेत, शिंगवाला शिंग वाजवतोय आणि शिवा रुबाबात त्या मैदानात सगळ्यांना अभिवादन करत फिरत आहे. असे एक दृश्य पाहिलं आणि त्या क्षणी माझ्या आयुष्यात झालेलं पैलवान शिवा मदनेचं पहिलं दर्शन. अधूनमधून शिवाच्या काही किस्से ऐकायचो, कुठं बाहेर गेलो, कुस्तीला गेलो, गावाचं नाव सांगितलं की आमच्या तालुक्यातील ज्यावेळेला पैलवानांची नावं यायची तेव्हा शिवाजी मदनेचं नाव कुणीतरी दर्दी रसिक सांगायचा, कुठला सोलापूर जिल्ह्यातला असायचा, पुणे जिल्ह्यातला असायचा. शिवा मदने कान्हरवाडीकर म्हणलं की आम्हालाही अभिमानानं आमचा ऊर भरून यायचा. 2-3 वर्षापूर्वी असंच एका दुपारी मनात आलं, म्हणलं शिवा मदने यांना जाऊन भेटायचं. मोटरसायकलनं गेलो, कान्हरवाडी गावात गेलो, त्यांचं घर मला माहीत नव्हतं. गावात जसं विचारलं तसं एक बारकं पोरगं म्हणलं, त्या तिकडं नदीच्या पड्याला जावा, तिथं ते पैलवान राहायला आहे बघा. तिथनं मग हळूहळू हळू गाडीला जायला सुद्धा रस्ता नव्हता, एका चाकोरीनं गाडी तिथं गेलो. शिवा मदने यांच्या दारातच जाऊन विचारलं मी, की पैलवान कुठं आहे ती? त्यांचे मंडळी होत्या, त्या म्हणल्या तिकडं तिकडं बाबळीची झाडं आहेत बघा, तिकडं काम चाललं आहे ट्रॅक्टरचं, तिथं पैलवान बसलेत. मग तिथं गेलो तर शिवाजी मदने बसलेले झाडाखाली, ऊन पडलेलं, निवांत तिथं बसलेले. त्यांना मी गेलो, त्यांच्या पाया पडलो, त्यांना ओळख सांगितली, आप्पांचं नाव सांगितलं, त्यांना खूप बरं वाटलं. कारण अनेक दिवसानं कुणीतरी एक रसिक कुस्ती शौकीन त्यांना, तोही नवीन तरुण पिढीतला भेटायला गेलता. त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि मग आमचा गप्पाचा फण रंगला. माझ्यासोबतचा जो मित्र होता अभिजित, तो आमच्या दोघातल्या गप्पा मनमुराद ऐकत होता आणि त्यांना एक सवय होती की किस्सा सांगायचा आणि जोरात हसायचं आणि ते प्रसंग सगळ्या डोळ्यासमोर उभा केला. हळूहळू हळूहळू किस्से ते सांगत काय गेले आणि मग मी हळूच विचारलं की पैलवान, यशवंतराव चव्हाण साहेबांनी तुम्हाला शाबास केली ती, तो नेमका काय किस्सा आहे? लगेच ते त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळे भाव आले, थोडंसं भारावले पण आले आणि ते म्हणाले, एकदा अजमेरला कुस्तीला गेलतो, आपल्या भागातला मी एकटाच होतो. चव्हाण साहेब तिथं कुस्त्याला आलं होतं. चव्हाण साहेबाचं नाव सारखं पुकारत होती, पण आता आपण जाऊन कसं भेटायचं, आपण पडलो बारकं, ती मोठं पुढारी. आणि जसं माझं कुस्तीचं नाव आलं, माझी लढत होती सतपाल बरोबर. लय दोघांची लढत झाली बघा एकदम जोरात, म्हणजे लय गोळसागोळशी झाली, कुस्ती बरोबरच सुटली. पण चव्हाण साहेबांनी मात्र त्या स्पीकरवाल्याला माझं नाव सांगितलं आणि स्पीकरवाल्यानं पुकारलं की शिवाजी मदने जे आहेत त्यांना चव्हाण साहेब बोलवत आहेत. हरकून गेलो, पळतच गेलो चव्हाण साहेबाच्या पाया पडलो. साहेबांनी मला असं कवळ्यात धरलं. अरे म्हटले, पोरा लयच भारी आहेस रे तू, कुठल्या गावचा आहेस तू? तर मी साहेब इट्याजवळच्या कान्हरवाडीचा आहे बघा. अरे अरे अरे, मग तू माझ्याच गावचा आहेस की, असं साहेब म्हणाले. आणि त्यानंतर मात्र मग साहेबांचं माझ्यावर नेहमी माझ्यावर नजर राहिली. माझ्याबद्दल ते आमच्या भागातले कोणी पुढारी गेले तर ते चौकशी करायचे आणि मलासुद्धा पुढारी येऊन सांगायचे, तालुक्याचे पुढारी, की पैलवान तुझं नाव चव्हाण साहेबांनी काढलं होतं बघ. असं म्हणत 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 त्यांनी खूप चव्हाण साहेबांचे किस्से ऐकवले. त्यानंतर चव्हाण साहेबांना ज्या ज्या वेळेला मी भेटलो तेव्हा साहेबांनी मला जेवायला घातलं. साहेब खूप माझ्यावर प्रेम करायचे असं शिवाजी मदने सांगायला लागले. आणि बोलता बोलता त्यांच्या डोळ्यातून एक अश्रू असं यायला लागले, एकदम असे गहिवरले. मग मी त्यांचा हात धरला, कारण मलासुद्धा प्रश्न पडला की त्यांचं सांत्वन करायचं किंवा त्यांची समजूत कशी घालायची, कारण एवढा मोठा धिप्पाड शरीराष्ट्राचा मल्ल की ज्याचा छड्डू नुसता जर.